दोन हजार एकवीसचा डिसेंबर महिना, नुकताच टी ट्वेंटी वर्ल्ड कप झाला होता. भारत हरला पाकिस्तान विरुद्ध, त्यात ग्रुप स्टेजमधून बाहेर पडावं लागलं. पण तो वर्ल्ड कप गमावणं ही भारतासाठी टेन्शनची गोष्ट नव्हती. टेन्शनची गोष्ट होती एक राडा, जो खरंच झाला की नाही माहीत नाही, पण त्यावेळी चर्चा मात्र खूप झाल्या. रोहित शर्मा विरुद्ध विराट कोहली असं चित्र उभं केलं गेलं, जसं काही हे दोघं एकमेकांचे दुश्मन आहेत. कुणी म्हणायचं रोहितला कॅप्टन्सी हवी म्हणून त्यानं शाळा केली, कुणी म्हणायचं रोहितला कॅप्टन्सी जाऊ नये म्हणून विराटनं विषय मोठा केलाय. जितकी तोंड तितक्या गप्पा. पण कोहली असेल किंवा रोहित, या दोघांनी यावर कधीच भाष्य केलं नाही. हे दोघं सोबत खेळत राहिले, एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून. चर्चा मात्र होत राहिल्या. कट टू दोन हजार चोवीसचा जून महिना, एकोणतीस जूनची रात्र. हेच दोघं खांद्याला खांदा लावून उभे होते. पाठीवर तिरंगा होता आणि हातात वर्ल्ड कप ट्रॉफी. या वर्ल्ड कपमध्ये कोहली म्हणावा तसा फॉर्ममध्ये नव्हता. पार ओपनिंग पेअर बदलावी इथपर्यंत चर्चा झाल्या, पण रोहित ठाम राहिला. कोहलीच्या सेमीफायनलमध्ये फेल जाण्यानंतरही कोहलीनं फायनलला आपल्या कॅप्टनचा विश्वास सार्थ केला. त्याच्या बॅटिंगमुळं भारतानं मॅच जिंकले, भारतानं वर्ल्ड कप जिंकला. ही स्टोरी फक्त फायनल मॅचची नाहीये, ही स्टोरी दोन हिरोंची आहे. ही स्टोरी रोहित शर्मा आणि विराट कोहलीची आहे. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. दोन हजार सात साली भारताचं क्रिकेट बदललं. वन डे वर्ल्ड कपमध्ये मार खाल्ल्यानंतर टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला. त्या वर्ल्ड कपला गळ्यात काळा दोरा असलेला थोडासा लुकडा पण सेहवागची आठवण करून देणारा पोरगा होता, जो वर्ल्ड कप फायनलला सोळा बॉल तीस रन्सची महत्वाची इनिंग खेळला होता. भारतानं वर्ल्ड कप जिंकला, पण रोहित शर्मा या नावाची चर्चा झाली नाही. मध्ये चार वर्ष गेली. दोन हजार अकराचा वन डे वर्ल्ड कप भारतात झाला, रोहित सिलेक्टच झाला नाही. पण या दोन हजार अकराच्या वन डे वर्ल्ड कप फायनलला केसांची वाढीव हेअरस्टाईल असलेला एक प्लेअर होता. त्यानं पस्तीस रन्सची महत्वाची इनिंग खेळली होती. भारतानं वर्ल्ड कप जिंकला, पण विराट कोहलीच्या त्या इनिंगची चर्चा झाली नाही. पण तेव्हा कदाचित फार कमी लोकांना अंदाज असेल की हे दोन प्लेयर्स भारताच्या बॅटिंगचं भविष्य आहेत. दोन हजार तेराची चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्यानंतर टीम इंडिया नऊ टुर्नामेंटच्या नॉकआउट्समध्ये गेली, पण जिंकली एकदाही नाही. आरोपीच्या पिंजऱ्यात कायम हेच दोघं उभे राहायचे. दोघांवर डाग लागायचा चोकर्सचा. हा डाग आता पुसला गेला. भारतानं साऊथ आफ्रिकेला हरवून वर्ल्ड कप जिंकला, पण दोघांचं क्रेडिट एका वर्ल्ड कप पुरतं आहे का? तर नाही. आधी बोलूयात विराट कोहलीबद्दल. कोहली भारताचं रन मशीन. कोहली टेस्टमध्ये चालला, वन डे मध्ये तर बादशाह आहेच, पण त्याचं टी ट्वेंटी मधलं व्हर्जन सगळ्यात भारी होतं, कारण ते परिस्थितीनुसार बदलत राहायचं. अगदी सुरुवातीपासून कोहली तीन नंबरला खेळला. ओपनिंग पेअरमध्ये रोहित शर्मा कायम असायचा, पण खाली कोहलीचा रोल बदलायचा. जर चांगला स्टार्ट मिळाला तर कोहली पहिल्या बॉलपासून मारायचा. बॉलचा टप्पा कुठेही असो, कोहली सुट्टी द्यायचा नाही. त्यातही दोन हजार चौदा आणि दोन हजार सोळाच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये चेस मास्टर कोहली हे व्हर्जन बघायला मिळालं. दोन हजार सोळाची ऑस्ट्रेलिया विरुद्धची मॅच आठवते.
टीम इंडिया एकोणपन्नास वर तीन होती, टार्गेट एकशे एकसष्ट होतं. कोहली शेवटपर्यंत उभा राहिला, ऑस्ट्रेलियाची टॉपची बॉलिंग फोडत. पण याच वर्ल्ड कपला भारत हरला तेव्हा कोहली बॉलर होता, डोळ्यात पाणी घेऊन क्रीजवर उभा असलेला. कोहलीचं यश म्हणलं की अजूनपर्यंत ट्रॉफी जिंकला नाही हा शिक्का मारून कित्येक जण मोकळे व्हायचे. पण विराट कोहली ट्रॉफी पुरता मर्यादित कधीच नव्हता. त्याने टीम इंडियासाठीच नाही तर ओव्हरऑल टी ट्वेंटी क्रिकेटमध्येच तीन नंबरच्या बॅटरनं कसं खेळावं हे बदलून टाकलं. टी ट्वेंटीमधले ॲव्हरेज स्कोर बदलत राहिले. साहजिकच प्रत्येक बॅटरनं मारून खेळायचा ट्रेंड आला, पण कोहली अँकर म्हणूनच खेळत राहिला. पहिल्या काही ओव्हर्समध्ये फक्त खराब बॉल मारायचे, मग सिंगल डबलवर स्कोर पळवायचा, जिथं डबल नाही तिथेही दोन रन पळून काढायचे आणि मग शेवटच्या टप्प्यात चोपून काढायचं. समोर जेम्स फॉकनर असो किंवा पाकिस्तानचा हॅरिस रौफ, कोहली प्रत्येकाला नडला आणि जिंकलाही. तो रिटायर झाला वर्ल्ड कप जिंकून, वर्ल्ड कप फायनलला मॅन ऑफ the match जिंकून. रोहित शर्माबद्दल काय बोलायचं, हा पोरगा शब्द विसरतो, वस्तू विसरतो, पण पूल मारायचा विसरत नाही, आपल्या प्लेअरला सपोर्ट करायचा विसरत नाही आणि समोरच्या टीमला प्रेशर द्यायलाही विसरत नाही. रोहितनं टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये आपला दरारा पहिल्यापासून कायम ठेवला. एखाद्या टी ट्वेंटी मॅचचा रिझल्ट रोहित शर्मानं लावला असेल तर याचा अर्थ पहिल्या काही ओव्हर्समध्ये दणका उडालाय. रोहित मॅचचा टोन सेट करायचा. तुम्ही स्पिनर आणा, पेसर आणा, रोहित सुटला की थांबवणं अवघड. पण रोहितनं टीमला एक सवय लावली, एका बाजूचा ओपनर स्फोटकच असेल याची. दोन हजार बावीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपला रोहित शर्मा चालला नाही. कित्येकांनी टीका केली की रोहितला कॅप्टन्सीचं प्रेशर झेपलं नाही. रोहित निवांत राहिला, शब्दांनी उत्तर दिलं नाही. दोन हजार वीस मध्ये भारताच्या न्यूझीलंड विरुद्ध टी ट्वेंटी मॅचेस झाल्या होत्या. सलग दोन मॅचेस सुपर ओव्हरला गेल्या. या पठ्ठ्यानं दोन्ही जिंकवल्या. एका मॅचला सलग दोन सिक्स उचलले. रोहित शर्मा क्रीजवर असताना प्रेशर बॉलरवर असतं. रोहितनं प्रत्येक वेळी दाखवून दिलं. ओपनर पहिल्या बॉलपासून मारून खेळू शकतो आणि विकेट न फेकता मॅच काढून देऊ शकतो, हे रोहितला जमत आलं. मागची सतरा वर्ष. मागच्या सहा महिन्यातला रोहित शर्मा आठवतो. आधी वर्ल्ड कप फायनल गेली, त्या फायनलला रोहित आणखी तीन ओव्हर जरी टिकला असता तर मॅच आपल्याकडे होती. मग मुंबई इंडियन्सचा ड्रामा झाला. पाच ट्रॉफीज मिळवून देणाऱ्या रोहितची कॅप्टन्सी काढून घेतली गेली. ज्या प्लेअरला शून्यातून तयार केलं त्याच्या हाताखाली रोहित खेळला. त्यात फॉर्म नव्हता पण तक्रार केली नाही, लढत राहिला. टी ट्वेंटी वर्ल्ड कपला बॅटिंगमध्ये त्याला कुणाचीही प्रॉपर साथ मिळत नव्हती. मेन म्हणजे कोहली चालत नव्हता. रोहितनं तक्रार केली नाही, कोहलीला सपोर्ट केला, लढत राहिला. अगदी फायनललाही. दोन हजार सातचा तो हडकुळा गळ्यात काळा दोरा घालणारा रोहित शर्मा टी ट्वेंटी इंटरनॅशनलमधून रिटायर झाला या फॉर्मॅटमध्ये सगळ्यात जास्त रन्स करणारा प्लेअर म्हणून आणि वर्ल्ड कप जिंकणारा कॅप्टन म्हणून. गोष्ट फक्त बॅटिंग पुरती नाहीये, कोहली आणि रोहित कॅप्टन म्हणून पण उजवेच होते. कोहलीनं टीममध्ये फिटनेसचं कल्चर आणलं. टी ट्वेंटीची टीम जशी चपळ असायला हवी तशी बिल्ड केली. यंगस्टर्सला चान्स दिले, चहलसारखा हिरा घडवला. अर्थात चुकाही केल्या, पण समोर कुठलीही टीम असू द्या, कितीही टार्गेट असू द्या, टीम इंडिया मागं फिरत नसते हे दाखवून देणारा कॅप्टन विराट कोहली होता. रोहित शर्मा म्हणजे निव्वळ बर्फ. कधी कधी चिडायचा पण पॅनिक व्हायचा नाही. जिंकण्याचं क्रेडिट दुसऱ्यांना द्यायचा, हरण्याचा ब्लेम स्वतःवर घ्यायचा. या वर्ल्ड कपसाठी अर्शदीपवर ठाम राहणं असेल, हार्दिकला खराब I P L आणि सगळ्या राड्यानंतरही व्हाईस कॅप्टन ठेवणं असेल आणि शिवम दुबेला संधी देत राहणं असेल, रोहित परेश ठरला आणि कोहली सकट सगळ्या टीमनं सोनं केलं. कॅप्टन्सी, आकडे, मॅचेस या पलीकडेही गोष्ट आहे. कोहली कॅप्टन असताना रोहितला ड्रॉप करणार का असं विचारलेलं, तेव्हा त्याचं उत्तर होतं, will you drop Rohit Sharma from T twenty internationals? मग आता कोहलीचा फॉर्म नव्हता, तेव्हा कॅप्टन रोहितचं उत्तर होतं, he is saving it for the finals. Virat Kohli दोन हजार चौदा दोन हजार सोळाला प्लेअर ऑफ the tournament होता. दोन हजार बावीसला कोहलीनं पाकिस्तान विरुद्ध किस्सा केला होता. दोन हजार तेवीसला कोहलीनं सगळ्यात जास्त रन्स मारलेले आणि दोन हजार चोवीसच्या फायनलचा हिरोही तोच होता. हर्षा भोगलेनं त्याला विचारलं, सचिन सारखं तुला खांद्यावर घेतलं पाहिजे का? कोहलीचं उत्तर होतं, रोहित डिझर्व्स it. ही गोष्ट भावूक वाटते, पण दोघांमध्ये वाद होता की नाही याचं उत्तर देऊन जाते. प्रत्येक जनरेशनची ना एक मोमेंट असते. एका पिढीची त्र्याऐंशीच्या वर्ल्ड कपला होती, एका पिढीची दोन हजार दोनच्या नॅटवेस्ट ट्रॉफीला होती, दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपला होती. पण त्यानंतर क्रिकेट बघायला लागलेल्या पिढीनं पाहिली ती फक्त वाट. रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोन प्लेयर्सला हिरो मानून या पिढीनं त्यांच्या टीमला फायनलपर्यंत जाताना पाहिलं. पण मग दिसत आले त्यांचे पडलेले चेहरे, डोळ्यातलं पाणी. पण मग आली शनिवारची रात्र. वर्ल्ड कप जिंकल्यावर या दोघांनी एकमेकांना मिठी मारली. दोघांच्या डोळ्यात पाणी होतं. मग दोघांनी तिरंगा खांद्यावर घेतला, हातात वर्ल्ड कप घेतला आणि त्या क्षणासाठी सगळं काही थांबलं. ही मोमेंट या जनरेशनची होती. आजवर दिसत आलेलं अपयश, आजवर पाहिलेली या दोघांची जिद्द, सगळं काही फळाला आलं. म्हणूनच म्हणलं, हा वर्ल्ड कप रोहित कोहलीनं जिंकवला, हा वर्ल्ड कप रोहितनं कोहलीसाठी आणि कोहलीनं रोहितसाठी जिंकवला. आणि या दोघांनी एका पिढीसाठी, या दोघांना हिरो म्हणत क्रिकेट बघणाऱ्या एका पिढीसाठी.